सासू ती सासूच असती आणि सासू कधीच आई होऊ शकत नाही. आणि उद्याचा विषय काय, तर तुमचं लव्ह मॅरेज आहे का? अशा भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट आल्यात. तर यावर या विषयावर व्हिडिओ बनवू का? बनवायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांग. आई ही प्रत्येकाच्या घरी असते आणि आई ही शंभर टक्के चांगली असते, बरोबर? एक उदाहरण द्या किंवा आई आणि सासू याबद्दल एक फरक स्पष्ट करा, नक्की लिहा. आणि तुमची छोटी जरी चूक असू तर आऊचा बाऊ करणारी ती असते सासू, आणि ते खरे. आईला आपल्या चुका कितीही चुका जरी झाल्या तर ती आपल्याला आपल्या चुका आपल्या प म्हणजे मुलीच्या चुका असो किंवा घरातल्या मुलाच्या चुका असो ह्या पदराखाली घेते, ती असते आई. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुम्हाला काल म्हणल्याप्रमाणे आजचा विषय आहे आपला सासू, सासूबाई आणि आई या दोघींमधला फरक. तर तुम्ही म्हणताल सासू म्हणजे तुमची सासू आणि तुमचीच आई. माझी सासू किंवा माझी आई या दोघीपैकी मी हा विषय दोघींचा नसून जगातील सर्वच आई आणि सासूचा आहे. तर त्या त्यामध्ये तुम्ही म्हणताल सर्वच वाईट नसतात किंवा सर्वच चांगल्या नसतात, तर बोटाय मो बोटावर मोजा इतक्याच सासा चांगल्या असतात. तर त्यातलं सांगते एक उदाहरण. मुलीचं लग्न होतं, मुली सासरी जाते आणि सासरी गेल्याच्या नंतर तिला फरक कळते सासरचा म्हणजे सासूचा आणि माहेरी आल्याच्या नंतर आईचा. तर तो कसा, सासरी गेल्याच्या नंतर तिला सर्वात अगोदर लवकर उठावं लागतं, सर्वांचे कामं करावं लागतात आणि सर्वांचा स्वयंपाक केल्याच्या नंतर शेवटी सर्वात लास्टला तिला जेवण करावं लागतंय. आणि त्याच्यानंतर जेवण केल्याच्या नंतर ते भांडे वगैरे उचलून ठेवणं, त्याच्यानंतर भांडे लावणं, घासणं वगैरे धुणं, ते सर्व करून सर्वात उशिरा झोपावं लागते. आणि तेच जर ती आईकडं आली माहेरी तर ती सकाळी म्हणजे उशिरा उठते. उशिरा उठते म्हणजे तिचा जर भाऊ तिला उठवायला जर जात असेल तर आई म्हणती, अरे तिला सासरी पण झोपाय झोप म्हणजे झोपू देत नाहीत कोणी आणि तू पण इथं उठवाय जाऊ नकोस तीनदा. म्हणजे त्या भावाला आई ओरडते. ही असती आई, म्हणजे त्या आईची माया बघा. आणि तिला उशिरा उठायचं, त्याच्यानंतर तिच्या आवडीचे पदार्थ तिला हाताने बनवून करून खाऊ घालायचे. नाही माझं लेकरू म्हणजे सासरू दमून वगैरे आलं आणि सासूरवास तर प्रत्येक सुनेला असतो हे मी सांगते. कारण की कसं सासू म्हणल्याच्या नंतर तिचे टोमणे आले, जसं की उदाहरणार्थ घ्या, जर एखाद्या सासूला म्हणजे आता ती उठली नाही एका दिवशी, सून उठली नाही झोपेतून, ती म्हणणार नाही आईसारखं की जाऊ दे, झोपू दे, झोपली असेल एखाद दिवस, रोज तर उठतेस ती, तसं नाही म्हणणार. ती जाऊन लेकाला म्हणणार, अरे दिवस माथ्याला आलाय आणि तुझी बायको अजून बी उठली नाही. मग हे येणार, अरे तू उठली नाहीस का? म्हणजे तिचं दुखत आहे का किंवा तिची काही प्रकृती म्हणजे तिला काही झालं का, ताप आलं का, हे बघणं सोडून किंवा तिला विचारपूस वगैरे काहीच न करता लेकाला जाऊन कानभरणी करणारी ही असती सासू. आणि तीच आई जरी भाऊ चांगल्या उद्देशाने त्या बहिणीला उठवत असते तरी पण उठवू देत नाही, नाही बाळा मला झोपू दे. हा झाला पहिला फरक. दुसरा फरक काय, एखादी वस्तू म्हणजे एखादी साडीच धरा, जर तिला आवडली आईला आणि आईने ती साडी घेतली आणि मुलगी सहज जरी म्हणली आई ही साडी खूप सुंदर आहे, तर तिची आई कधीच तिला म्हणणार नाही की नाही गो बाई मला पण खूप आवडते ही साडी, ही साडी मलाच राहू दे, असं कोणतीच आई म्हणणार नाही. ती काय म्हणणार, ठीक आहे बाळा तुला आवडली का ही साडी घेऊन जा. आणि तीच जर ती तिने जर सासूला जर म्हटली, अहो तुमची सासूबाई ही तुमची साडी खूप छान आहे, हो बाई मी खूप म्हणजे यांच्या आवडीची आहे किंवा यांना आवडती, मला बी खूप आवडती, आणि ती एका शब्दाने म्हणणार नाही बरं ठीक आहे तुला आवडली का बाळा घे म्हणून, ते तर खूप लांब राहिलं. पण त्या साडीला कधी फाटली बिटली तर लगेच म्हणणार नाही बाई ह्या सुनाचीच नजर लागली, हीच म्हणली होती त्या दिवशी लय चांगली साडी. अशा असतात सासा. आणि तुम्हाला असं वाटेल की मॅडम म्हणजे एवढं हे सांगायला, हे झाले दोन फरक. तिसरा फरक वडिलांचा आणि सासरेबुवाचा. म्हणजे वडील जेव्हा घरी येतात तर काय म्हणतात, म्हणजे लेकराला म्हणजे मुलीला प्रत्येक वडील हे प्रत्येक मुलीचा हिरो असतो आणि वडील मुलीची काळजी घेतात आणि ते कोणाला सांगायची गरज नाही, बाप तो बाप असतो आणि सासरा तो सासरा असतो. जास्त सासऱ्याची भूमिका म्हणजे चांगलीच असते सहसा, पण काही काही सासा असतात की त्या तेच जर इकडं बघा तिने एखादी म्हणजे तिच्या चूक झाली, जसं की साखरेचा पत म्हणजे साखरेचा डब्बा सांडला किंवा पत्तीचा डब्बा सांडला, तर ती माहेरी असेल तर आई काय म्हणणार, तसं सांडत असतात का, सासू काय म्हणीन गेल्या वगैरे, तिचे एक दोन वाक्य बोलल, आई पण बोलल, मी म्हणत नाही आई बोलणारच नाही किंवा जाऊ दे माया वागा सांडला असेल असं म्हणणं, पण ती पण बोलल, पण तिचं वाक्य बोलण्याचा वेगळा उद्देश असतो. आणि हेच जर सासरी जर सांडला डब्बा तर सासू डायरेक्ट म्हणेन, तुझ्या मायबापाने तुला हेच शिकवलं का, इथे येऊन पालथे धंदे करायचे किंवा इकडले तिकडं पालथं करायचं, घरी तर काहीच भेटत नव्हतं. म्हणजे तिच्या आईवडिलाचा उद्धार, तिच्या माहेरचा उद्धार, तिच्या पुऱ्या खानदानाचा उद्धार ही बाई काढते का, तर ते साखरेचा डब्बा सांडला. तिने काय मुद्दामून सांडला का ते साखरेचा डब्बा? पण नाही, हे कळणार नाही तिने मुद्दामून सांडला का असं झालं. पण माझं एकच म्हणजे तुम्ही भरपूर जण म्हणतात नाही सासा बी चांगल्या असतात, सून खराब असतात. अरे एखादी सून खराब असेल किंवा एखादी सासू खराब असं नाही, सासा सगळ्यांच्या सारख्या असतात. किती सून चांगली असेल तरी तिच्यामध्ये खोट कशी काढायची हे सासूला शिकवा. आणि किती मुलगी वाईट असो तर तिच्यात चांगुलपणा कसा काढायचा आहे ते ऐकून शिका. म्हणजे मुलगी किती जरी खराब असेल, किती उद्धट बोलत असेल, किती काही जरी झालं असेल, पण ती माझा पोटचा गोळा आहे आणि ती मी म्हणजे आई तिला पदराखाली घेते. आणि सासू कितीही जरी सून म्हणजे सर्व गुण संपन्न जरी असली आणि कदाचित यदा कदाचित तिच्याकडून एखादी चूक घडली तर सगळा गावभर धिंडोरा पेटून सांगणारी ही सासू असते. आणि हे असे उदाहरणं भरपूर आमच्या पोलीस स्टेशनला माझ्यासमोर येतात आणि कान भरणीचे पण येतात. आणि सासूरवास तर भरपूर महिलांना असतो. कधी म्हणजे त्या नवऱ्याचे कान भरून देतात, कधी सासऱ्याचे कान भरून देतात आणि नणंदबाई असल्या तर मग तर बघायचं कामच नाही. आणि हे एकमेव प्राणी आहे ते सासूबाई. आणि सासू म्हणजे ती काय म्हणती पुन्हा, नाही बाई माझ्या काळामध्ये माझा लय सासरवास झालता, तुमचा काय आता चार आणि बी नाही. म्हणजे तुझ्या काळात तुझा सासरवास झाला म्हणून आता हिचा सासरवास करते का बाई? थोडे विचार बदला, विचार बदलला तर सून बदलल नाही. पण ते सून आणि एक जवळचं उदाहरण सांगते, माझ्या मैत्रिणीचंच सांगते. ते दोघं नवरा बायको पिक्चरला जाणार होते आणि तिने सांगितलं, आई आज आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि आम्ही पिक्चरला जाणार आहोत. तर हिच्या पोटामध्ये असा कालवा झाला, असा कालवा झाला, ह्याची ॲनिव्हर्सरी आमचा तर म्हणे बसली बाई फुगून, आणि आमचा आत्तापर्यंत पंचवीस तीस वर्ष झाले लग्नाला, कवा कोणती ॲनिव्हर्सरी केली नाही किंवा कोणता बड्डे केला नाही, ह्याच्यावर ॲनिव्हर्सरी उलथ्या पालथ्या व्हायल्या तान, यांना पिक्चरला जायचं आणि बडबड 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 करून सुटली ती म्हातारी. आला लेक, लेक आला की मग आता ही बिचारी आता एवढं हिला काय सांगता येईना, बोलता येईना, कसं म्हटलं. मग ही म्हणली जाऊ द्या हो नको. ते म्हणला कशामुळं नको? तर लगेच आपण म्हणाली बघ बघ तू इतकं चल चल म्हणायलास आणि ही नको म्हणाली, म्हणजे हिला माझ्या लेकाची काळजीच नाही, तुला काय झालं का न जायला. म्हणजे अशी परत म्हणजे हिने सगळ्या गलीत गोळा केली, बोबलून बोबलून दिवसभर हिचे कान त्या सुनाचे वाजून टाकले. आणि मग आता तिला वाटलं उगं त्या लेका म्हणजे लेकामध्ये आईमध्ये माझ्यामुळं वाद होऊ नये म्हणून ती म्हणली जाऊ द्या हो पिक्चरला नको, मला माझा काय मूड नाही, मला येऊ वाटेना. तर ही म्हणती हां तुझ्या बापाच्या घरी काय असंच होतं का, आणि बाप नेत होता का पिक्चरला, माझा लेक न्यायला तर तुला न जायला काय झालं. म्हणजे लेकाच्या समोर दोन तोंडे मांदुळासारख्या अशा काही सासा असतात.
मग ती अक्षरशः बिचारी रडत मला कॉल केला. मी म्हणलं तू कशाला विचार करते, सासूचा नवरा म्हणायला आणि तुझा माझ्यासारखी तर तोंड धुतलं असतं, पावडर लावलं असतं आणि चला म्हणली असती ठीक आहे जायचं का. याच्यामुळं काय म्हणजे सासू सासूला बी वाटू नये की नाही सून माझं ऐकलं नाही, आणि नवऱ्याला तर काही कळूच द्यायचं नव्हतं कारण की ती बिचारी आज्ञाधारक सून होती. पण काही काही टिप्स माहिती आहे का अतरंगी तरीकाने केला करायला पाहिजे. ठीक आहे तुम्हाला वाईट म्हणतेत ना, तर मग का काय कशामुळं त्यांना सिद्ध दाखवायचं, सिद्ध करून दाखवायचं मी खूप चांगली. तुमच्या नजरेत, एखाद्या माणसाच्या नजरेत जर तुम्ही वाईटच असाल तर तुम्ही कितीही चांगलं करण्याचा प्रयत्न करा, ते शेवटपर्यंत तुम्हाला वाईटच म्हणणार. आणि जेव्हा ते तुम्हाला चांगलं म्हणेल तेव्हा तुम्ही मेलेले असताल. हां, तुमच्या फोटोला जेव्हा हार घालीत असेल तेव्हा म्हणेल माय लई चांगली होती माझी सून. अगं तेव्हा म्हणून काय उपयोग आहे, जेव्हा तुझ्यापाशी आहे, तुझ्या तुला करून खाऊ घालती, सकाळी उठल्यापासून तिच्या पाण्याचा तांब्या तिच्या तोंड धुण्यापासून देण्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत पाण्याचा तांब्या देईपर्यंत तिचं काम करणारी सून, तिला म्हणती की ही माझी सूनच चांगली नाही, माझा लेक लय चांगला आहे. लेक काय काम करते हो तुमचा, तुम्हाला आणून देते, खाऊ घालते, नोकरी करीत असेल ठीक आहे, तुम्हाला देत असेल, पण ती दिवस रात्र तुमच्यासाठी मोलकरणीवाणी हे करून म्हणजे जीच ती ती असती सून. आणि सुनेला जर तुम्ही कोणत्याही सासूनी जर तिला लक्ष्मीच्या स्वरूपात वागवलं किंवा तिला दर्जा जर दिला तर तुमच्या घरात मी खरंच सांगते काहीच कमी पडणार नाही. आणि तेच जर सुनेला सकाळ संध्याकाळ ढासपूस किंवा शिव्या गाळी देणाऱ्या त्यांच्या घराचं कधीच चांगलं होत नाही. आणि हे अक्षरशः सर्वांनी जवळून उदाहरणं पाहिलेले. तर तर माझं एवढंच म्हणणं आहे, ज्याही सासा आहेत थोडा विचार बदला आणि आपली सून आणि आपली लेक याच्यामध्ये अंतर करू नका. सून बी थकते, सुनाला पण आराम करा वाटते. जसं तुम्हाला वाटते माहेराहून आल्या आपल्या लेकीने आठ दहा वाजेपर्यंत झोपू द्यावा झोपवा, तर सुनाला पण एखादे दिवस सुट्टी देत जा तुम्ही. कारण की तुमचे ठीक आहे, तुम्ही थकल्याच्या नंतर सुनांनी तुमची सेवा करावं याला मी मान्य आहे, पण तुमचे हातपाय चांगले असताना तुम्ही सरळ म्हणतात नाही बाई आता लेकाचं लग्न झालं, आता माझे हे कामाचे दिवस संपले, मी आराम करणार. आणि मग काय ती तुमच्या मोलकरीण म्हणून आणली का तुम्ही दुसऱ्याची? ती पण बिचारी लेकच असेल ना, तिला काय येतंय का? आईवडिलाकडून आली, कॉलेज शाळा वगैरे करून आलेली ती बिचारी, इथं आणली की तिला कामाच्या बैलासारखं तिला झोपायचं, हे करते करते नाही आलं, हे नाही आलं, अशा भाज्या करतात का तशा करतात का. आणि तेच जर ही सासू सोबत जर करायला लागली, ठीक आहे बाई एक टाईमचा स्वयंपाक तू केलास, एक टाईमचा मी करते, किंवा बाई आपल्या घरी असं करतात तसं करतात, आपल्या आईसारखं जर शिकवलं तर काय गरज आहे हो कोणत्या म्हणजे सुनाला माहेरी जाऊन सासरचे घराणे सांगायचे किंवा तिला चार दिवस माहेरी राहावं असं वाटायचं. त्याच सासूनी जर प्रेम आपल्याला आईसारखं जर दिलं तर मला तरी वाटते कोणतीच सून म्हणणार नाही मला चार दिवस माहेराला विश्रांती करायला जावं. कारण की भरपूर असे पण उदाहरणं येतं की मुली म्हणतात नाही आमच्या माहेरपेक्षा आमच्या सासरीचं आमचं चांगलं आहे. आणि खरंच असतात बी कोणत्या सासा भरपूर चांगल्या असतात की त्या माहेरच्या म्हणजे आईची माहेरच्या मंडळीची कधीच आठवण येऊ देत नाहीत किंवा म्हणजे तिला तसं फील होऊ देत नाहीत की तू दुसऱ्या घरातून आलीस किंवा तू दुसऱ्याचीस. खरंच सांगा ना, मुलीचं आता महिला जागतिक दिन आहे, तर महिला जागतिक दिन आता तोंडावर आला आहे, तर तेव्हा सर्वजण आदर करतात महिलांना, गुच्छ देतात, त्यांना हार घालतात, त्यांचा सत्कार करतात आणि त्याच म्हणजे हेच जे आदर सत्कार करतात तेच घरी जाऊन त्यांच्या बायकाला शिव्या देतात. मग हे कोणी शिकवलं? म्हणजे आठ मार्च एक दिवस असला की महिलांचा आदर करायचा आणि दिवस रात्र तिला शिवीगाळ करायची आणि आपला पुरुष प्रधान देश आहे. अरे पुरुष प्रधान जरी देश असला तुमचा तरी पण आता तुमच्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ती स्त्री काम करायली तर तिचा पण थोडा दर्जा ठेवा. आणि तिचा जरी नाही ठेवला तर तुमच्या घरची लक्ष्मी आहे, तुमच्या लेकरांची आई आहे. तुम्ही जर दर्जा तुम्ही जर आदर दिला तर तुमची आई नक्कीच आदर देईल. कारण की भरपूर असे पण उदाहरणं असतात की काही सासा म्हणजे त्या लेकाला आवडत नाही आपल्या बाय म्हणजे बायकोला कोणी काय बोलल्यालं तर लेकाच्या पुढं पुढं इतकं म्हणजे त्या सुनाच्या पुढं पुढं करतात आणि ते लेक गेला रे बाबा ड्युटीला की तिला बोलणं टोमणे टामणे चालू करतात. असे बी नमुने भरपूर असतात. आणि तीच आपली आई ती आईच असते आणि आईचं मोल शब्दात पण करता येत नाही आणि कसंच करता येत नाही. आणि कितीही चांगली सासू असली तरी कधी ना कधी ती सासूगिरी दाखवतेच. पण एखाद्या वेळेस जर सासूगिरी दाखवली तर सुनांनी पण सोडून देत जा आणि ताण घेत जाऊ नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं घर, आपले मुलं, आपला नवरा आणि आपल्याला जे आवडतंय, आपला जो छंद आहे तो जोपासायचा. बाकी जग म्हणजे काय बोलल, काय विचार करल त्यापेक्षा आपल्याला काय वाटतंय आणि आपण किती केलं पाहिजे. तुम्ही किती करा समोरच्या पुढं आणि ते डोकं फोडून केलं तरी ते समोरचं म्हणणार नाही काही खराबच केले. ठीक आहे, त्यांना खराबच वाटतंय ना, त्यांना याच्यानंतर विचारायचं नाही कसं झालंय काय झालंय. आपलं काम आपण करत राहायचं. कोणी एक्स्ट्रा बोललं तर त्याचं बोलणं खायचं नाही, कारण की तुम्ही आज जर बोलणं खाल्लं तर आयुष्यभर तुम्हाला त्यांचं बोलणं खावं लागेल.
असं म्हणू नका, नाही तर मॅडम आता आमच्या बायकाला फसवून द्यायलात का आणि म्हणजे भांडल किंवा पोलीस स्टेशनला येईल, तसं काही नाही. एखाद्या वेळेस कोणत्याही नवरा बायकोमध्ये जर वादविवाद होत असतील तर सासू ही असा कान देऊन ऐकते. अगं तुला काय करायचं, ते नवरा बायकोचं भांडणं झाले तर ते दोघं निघतात ना, पण नाही, तू काय गरज होती का माझ्या लेकाला उरटं उरटं बोलून ब काय उरफाटं बोलणं, आरं तुरं बोलण्या वाचून, अशी ही सासू म्हणते. म्हणजे त्या लेकाला काय हेच झालेलं, मग त्याला वाटतं हो आईला हिनीच सांगितलं काय की, मग ते अजून तिला हे डवचिते. म्हणजे अशा सासा असतात. तर त्याच्यामुळं अशा डेंजर सासूबाईकडून जपूनच राहत जा बाई आणि जेवढं होईल तेवढं सासूबाईचा आदर करा बरं. आणि डेंजर सासू असेल तर तिला राम राम करा, नमस्कार करा, ए बाई म्हणायचं, माझा संसार आहे मला करू दे. आणि तुमच्या सासूने तुम्हाला छळलं असेल तर असं नाही की तुम्ही पण मला छळाव किंवा मला सासरवास करावं. कळलं तर ठीक आहे, नाही तर आमच्या भाषेमध्ये समजून सांगू. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आईत आणि सासूबाईत फरक आहे असं शंभर टक्के मी सांगते. आणि तुम्ही पण तुम्हाला कोणता आईत आणि सासूबाईमध्ये फरक वाटतो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. एक एक उदाहरण जरी दिलं, तुमच्या घरचं द्या, मैत्रिणीचं द्या, कोणाचं द्या, पण दिलं तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण या ब यापासून भरपूर काही शिकायला भेटेल. आणि एखादी खरंच सासूरवासी असेल तर तिचा आपण सासूरवास दूर करू आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने. म्हणजे थोडं तिला टिप्स देऊ, कसं काय राहायचं, कसं राहायचं. आणि बाकी तुमचा दिवस आनंदी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. बाय.